नमस्कार, आपण आज फ्री जॉब पाहणार आहोत, जो आहे कोल्हापूरसाठी. याचं शिक्षण आहे फक्त 12वी पास, कमीत कमी 12वी पास तर ग्रॅज्युएशन असणार आहे. याच्यासाठी काही चार्जेस का फी नसणार आहे. याच्यामध्ये आपण कंपनीचे नाव, पत्ता आणि पोस्ट सर्व देणार आहे. त्या सगळं जॉब असणार आहे. हे कंपनीचं नाव आहे इलेक्ट्रोसिस्टीम कंपनी आहे. त्याच्यासाठी स्टाफ पाहिजे आपला. हा कंपनीसाठी स्टाफ लागणार आहे हा. याचे आपण शिक्षण बघूया आपण किती आहे. पोस्ट आहे बिझनेस रिलेशनशिप ऑफिसर. शिक्षण लागणार आहे कमीत कमी 12वी पास ते ग्रॅज्युएशन. फिक्स पगार असणार आहे, प्लस इन्सेंटिव्ह असणार आहे. किमान पगार असणार आहे 12,000 ते 13,000 रुपये प्रत्येक महिन्याला, प्लस इन्सेंटिव्ह. जॉब लोकेशन आहे त्याचं अर्थातच कोल्हापूरसाठी. कोल्हापूर शहर व MIDCसाठी याचं जॉब लोकेशन असणार आहे. यासाठी लागणार तुमचे कागद म्हणजे तुमचं बायोडाटा लागणार आहे, दोन रेफरन्स असणार त्यावर आणि आधार कार्ड लागणार आहे. एवढे सगळं डॉक्युमेंट लागणार त्यासाठी. या नवीन नवीन जॉब बघण्यासाठी आपलं Jobkolhapur channel आपलं सबस्क्राईब करायचे, म्हणजे फ्री जॉब असतील ते फ्रीमध्ये मिळतील. या कंपनीचं नाव आहे BR Electrosystem Private Limited. BR Electrosystem Private Limited कंपनीचं नाव आहे. कंपनीचे हेड ऑफिस आहे ते चिकलठाणा MIDC, Sambhajinagar येथे आहे. इथे कंपनीचं MIDC त्याचं कंपनीचा पत्ता आहे त्याचं. अशा मित्रांनो, आपल्या गरजू मित्रांना शेअर करा. या कंपनीचा मोबाईल नंबर दिला आहे, याच्यामध्ये जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.